हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील भंडारा या शहरमध्ये आणि आज आम्ही तीनचा शो हा महात्मा फुले या वर हा चित्र आधारित आहे आणि तीनचा शो आणि सहाचा शो या आदर्श टाकीज भंडारा गांधी चौक या ठिकाणी रिलीज झालेला आहे. आणि आम्हीसुद्धा या पिक्चर बघण्याकरिता, फुले पिक्चर बघण्याकरता मी आणि माझा मित्र आम्ही दोघेसुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत आणि तीनचा शो आम्ही बघणार आहोत. आणि थोड्याच वेळामध्ये पिक्चर हा सुरुवात होणार आहे आणि पिक्चर खतम झाल्यानंतर आपण लोकांचे रिव्ह्यू या ठिकाणी ऐकणार आहोत. तर समोर चला आपण लोकांसोबत काही चर्चा करूया या फुले पिक्चरबद्दल. आदर्श टाकीज भंडारा यामध्ये फुले हा पिक्चर रिलीज झालेला आहे आणि यामध्ये फक्त दोन शो दाखवण्यात येत आहे, तीनचा शो आणि सहाचा शो. ताई, नाव काय तुझ्या
माझ्या पर्ल प्रमोद साखरकर, भंडारा.
आणि कुठं राहते? आणि आज फुले फिल्म बघायला आले तर कोण कोण सोबत आले आहेत?
माझी पूर्ण फॅमिली सोबत आम्ही आलो. खूपच छान पिक्चर आहे. ट्रेलर बघितलं, खूप सुंदर म्हणजे त्यांनी दाखवलेलं आहे त्याच्यात.
हां
म्हणजे आम्हाला हिस्ट्री माहीत नाही आहे आमच्या मुलांना, तर न्यू जनरेशनला पोहोचवत आहेत की कसं काय घडलं वगैरे, आम्हाला काही माहीत नाही.
हां
तर या पिक्चरवरून आम्ही हे घेऊ शकतो लेसन की काय.
आणि पिक्चर बघितल्यानंतर काय मेसेज देणार मग?
मी देईन की हाच की सगळ्यांनी सगळ्यांना इक्वली ट्रीट करायला पाहिजे. कोणी उंच किंवा नीच कोणीच नाही आहे, सगळे समान आहेत.
हां,
आपला हा जो देश आहे त्याच्यात सगळे इक्वल आहे. डिस्क्रिमिनेशन करायला नाही पाहिजे की जसं जातीबद्दल किंवा मुला मुलीबद्दल असं नाही करायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद ताई.
हो, ठीक आहे, thank you.
काय नाव मॅडम आहे तुमच्या
निकिता गजभिये.
आणि कुठून आले तुम्ही मॅडम?
आम्ही तुमसरवरून.
आणि आज जे महात्मा फुले हे जे पिक्चर लागले आदर्श भंडारा टाकीजमध्ये, तर तुम्ही तुमच्यावरून इतक्या दूर आले तर काय सांगाल आज ह्या पिक्चरबद्दल?
हां. आज आपण म म्हणजे मुली आज जेवढे पण आहेत ह्या जगामध्ये, ते आज ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यापासून म्हणजे शिकत आहेत, घडलेले आहेत. जे पण काही त्यांना जगण्याचा अधिकार मिळत आहे ते शिक्षणापासून. सावित्रीबाई फुले आणि ज्योति.
येणाऱ्या पिढीला काय सांगाल मॅडम तुम्ही?
येणाऱ्या पिढीला असंच सांगायचं आहे, शिका आणि संघटित व्हा.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
काय सर तुमच्या?
तर जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. रुपेश राजू गजबी आहे.
आणि सर कुठून आले सर तुम्ही?
तर आम्ही तुमसरवरून, प्रॉपर तुमसर आहे आणि सध्या इथे जॉब आहे जवाहरनगर ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये.
हां.
आम्ही तिथे कार्यरत आहोत सर.
आणि सर हा आज जे पिक्चर पाहिले तुम्ही फुले, तर कसा वाटलं सर पिक्चर?
पिक्चर तर बेस्ट होता सर, पण एक शोकांती शोकांतिका आहे की हे पिक्चर जागृत करण्यासाठी आहे, खास करून यूथ वर्गांना, या समाजाच्या प्रत्येक लोकांना. पण आज बघितलं ते टॉकीज एकदम खाली, एकदम ब्लाइंड, एकदम शोकांतिका आहे. या लोकांना जागृत नाही झालं म्हणजे जागृत करायला काय यांना सोशल मीडियाची क्रांती पाहिजे का? अजून किती क्रांती पाहिजे? एवढ्या महापुरुषांनी एवढा आझादी दिला, स्वाभिमानाने जगणं शिकवला, अगर त्यांना नाही जगला, त्यांना विचारा करून आत्मसात करून, तर मग काय जगला सर? है ना? ते शिकवलं आहे, सत्य आणि धर्म शिकवलेला आहे या पिक्चरावरून. अगर तुम्ही सत्यता स्वीकार नाही करू शकत तर मग काय काय करू शकता या जगात? अजून काय पाहिजे तुम्हाला? पिक्चर पाहिजे? पिक्चर तर काढून दिला ना, या ना बघा, आत्मसात करा त्या पिक्चरावरून, फॉलो करा, त्याचं युटिलाइज करा.
या पिक्चरमध्ये सर जे ब्राह्मण वर्गांनी जो दबे कुचले जे लोक होते खालचे दर्जाचे, त्यांना जी प्रथा पीडित केला, तर आज जे येणारी जे पिढी आहे ते मी याबद्दल सर तुम्ही त्या लोकांना काय सांगाल की जे आपला जो इतिहास होता तो येणारा काळ यांना काय सांगाल सर तुम्ही?
हम्म. हम्म. हां. हम्म. येणारा काळ तर सोशल मीडियावर आहे सर. आणि राहिला ब्राह्मणवादचा, तर ब्राह्मणामध्ये दोन वर्ग आहेत सर, एक चांगला आणि वाईट. चांगला वर्ग तर तो होता जो ज्योतिबासोबत उभे राहून मदत करायचा. वाईट वर्ग तर तो होता ज्यांना अपोज करायचा, आणि तो त्यांच्या अपोज करणे म्हणजे तो त्याच्या पोटावर टीका होता, पोटावर वार होता. आणि ब्राह्मण <laughs> काय सांगायचं सर, सर्वच माहीत आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
आभार तुमचा मनापासून.
सर काय नाव आहे सर तुमच्या?
माझे नाव राष्ट्रपाल राव नाईक आहे. मी भंडारा येथील पोलीस कॉलनीमध्ये राहतो आहे. आणि आज
आणि आणि काय सांगाल सर, आज फुले पिक्चर बघायला तुम्ही आले सर, कसा वाटला सर पिक्चर?
फुले पिक्चर अगदी सुंदर पिक्चर काढलेला आहे आणि ह्या पिक्चरमुळे ह्या देशातील शोषित महिला शोषित महिला आणि दलित पददलित यांच्यासाठी जो शिक्षणाची गंगा वाहिली ती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे आज ह्या देशामध्ये ज्या राष्ट्रपती, प्रधानमंत्री ज्या काही बनल्या त्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेची देण आहे. आणि ह्या देशातील स्त्रियांनी आणि पुरुषांनी आणि बहुजन समाजातील सर्व लोकांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन आपल्या प्रगतीचा मार्ग निवडायला पाहिजे, हेच माझं असं म्हणणं.
आणि सर, जो या पिक्चरमध्ये जो ब्राह्मणवादांनी जे शूद्र म्हणून लेखलेले जे लोक आहेत त्यांना जो पीडा या पिक्चरमध्ये दाखवली आहे ती हालाकी रियालिटी आहे.
हो. हां.
सर, त्याबद्दल तुम्ही जो बहुजन समाज आहे, आजचा जो बहुजन समाज, या समाजाबद्दल सर तुम्ही काय सांगाल सर?
ह्या देशामध्ये इंग्रजाच्या काळापासूनच ब्राह्मणवाद्यांनी आपलं डोकं वर काढलं होतं आणि अछूत ब्राह्मणांनी ह्या आपल्या दलितांना कमी लेखण्याचं काम केलं. आजही आज या महात्मा फुलेंनी हाल अपेष्टा सहन करून एवढा त्यांच्यावर प्रहार झाला, त्यांची पत्नी सावित्री माता फुले यांनी साथ दिला, परंतु ब्राह्मणाची आजी जी आहे त्यांच्या हाती एकनिष्ठ सत्ता असावी आणि ह्या देशातील दलित पददलित बहुजन समाजाला आपलं गुलाम बनवून ठेवावं हे त्यांचं कारस्थान आहे. परंतु तसं महात्मा फुलेंनी होऊ दिलं नाही आणि महात्मा फुलेंनी प्रगतीच्या मार्गावर आज ह्या बहुजन समाजाला नवी दिशा दिली. त्या कारणामुळे स्त्री आणि पुरुष दोघेही आज समानतेचा हिस्सादार ह्या देशामध्ये बनलेले आहेत.
सर, या पिक्चरमध्ये एक असं दाखवलेलं आहे की महा- अ, ब्राह्मणांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना शूद्र म्हणून लेखल्यात.
हं.
ते तर अ, आजच्या याच्यामध्ये माळी समाजाचे आहेत आणि ते ओबीसी याच्यामध्ये मोडतात. तर अ, हे जे आजची जी पिढी आहे तर ती आज अ, महात्मा फुलेंना अ, शूद्रांचेच आहेत किंवा दलितांचे, महारांचेच आहेत, तर ही कुठपर्यंत योग्य आहे सर हे?
ही अयोग्य आहे. ब्राह्मणवादांनी मनुवादाची जे पिलावळ आहे त्यांनी त्यांनी फक्त ब्राह्मणवादाच्या लोकांनी या देशातील बहुजनांना असं सांगितलं की हे फक्त माळी समाजाचे आहेत, ओबीसीचे आहेत आणि म्हणून पिक्चरमध्ये दाखवलं आहे आणि लोकांनी ब्राह्मणांनी सांगितलं की हे दलितांचे आहेत. ही दलिताचे नसून संपूर्ण ओबीसी समाजाचे आहे. हे नेतृत्व करत होते आणि सर्व ओबीसी समाजाला शिक्षित करण्यासाठी त्यांनी हा मार्ग अपनावला. आणि सावित्रीबाईसोबत हेच नाही तर अस्पृश्यामध्ये त्यामध्ये फातिमा शेख आणि उस्मान शेख यांनीसुद्धा मुस्लिम समाजाने सुद्धा ह्या महात्मा फुल्यांना सावित्रीबाईंना साथ दिला आहे आणि त्याच्यामुळे ह्या देशातील शिक्षित म महिला वर्ग आज प्रगतीपथावर आहे.
सर, जी येणारी पिढी आहे तर येणाऱ्या पिढीला सर तुम्ही काय मेसेज द्याल?
हां, येणाऱ्या पिढीला आम्ही हे सांगू इच्छितो की महात्मा फुल्याचा आदर्श घेऊन सर्व स्त्री आणि पुरुष समान असल्यामुळे ह्या देशातील प्रगतीसाठी शिक्षण हे फार आवश्यक आहे आणि शिक्षणामुळे ह्या देशातील स्वतःची प्रगती, देशाची प्रगती, समाजाची प्रगती, संस्कृतीची प्रगती सर्व शक्य होईल. ते फक्त शिक्षितमुळे, विचारामुळे. महात्मा ज्योतिराव फुल्यांचे विचार हे अंगीकरून जर ज्यांनी आपलं आत्मसात केलं आणि हे विचाराला चालना दिली तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये अधिकार दिले त्या अधिकारानुसार आणि शिक्षणानुसार हे सर्व आपल्याला शक्य करता येईल आणि त्या कारणामुळे आपल्या देशाची, स्वतःची आणि समाजाची सुद्धा प्रगती साधता येईल.
ठीक है सर, धन्यवाद सर.
धन्यवाद. ठीक.
सर, क्या नाम है सर आपका?
मेरा नाम विजय सावंत है.
और ये जो फुले पिक्चर है वो देखने के लिए आज हम फैमिली के साथ आए हुए हैं।
हाँ,
इस पिक्चर के बारे में हमने बहुत सुना भी है, उसके रिव्यूज़ देखे हैं और ये पिक्चर जो यहाँ चल रही है ये ज़्यादा से ज़्यादा लोगों ने देखना चाहिए। ये हमारी जो इच्छा, हमारी भी इच्छा है और लोगों ने भी देखना चाहिए, ऐसा भी हमको लगता है। तो अभी हम देखने के बाद में आ, इस पिक्चर के बारे में आ, चर्चा भी होंगी इस पिक्चर के बारे में। आ, हमने इसके बारे में पहले जो पढ़े हैं उसके अपने न्यूज़पेपर में और सोशल मीडिया पे भी इसके बारे में बहुत पढ़ा है। इसके जो प्रोड्यूसर्स और एक्ट जो यहाँ एक्टर्स है उनके इंटरव्यूज़ भी हमने सोशल मीडिया पे आ, अच्छी तरह से हमने ध्यान देकर उनको सुना है।
हाँ,
और उन्होंने जो पिक्चर में आ, जो समाज के फ़ायदे के लिए जो भी काम महात्मा फुले और सावित्रीबाई फुले इन्होंने किया है, उस काम को लोगों तक पहुंचाने का इस पिक्चर के द्वारा एक बहुत अच्छा प्रयास अनंत महादेवन ये जो डायरेक्टर और प्रोड्यूसर है और जो प्रतीक गांधी जो एक्टर है उनकी भी बहुत तारीफ़ हुई है। उनके उन्होंने पहले भी उनकी जो फिल्में आई है उसमें भी उन्होंने बहुत अच्छे तरह से आ, अपना रोल निभाया हुआ है। तो आ, इस पिक्चर का इस समय अभी शुरुआत, अभी जो शो शुरू होगा उस शो में हम सभी फैमिली के साथ देखने जाएंगे और इस पिक्चर का भी आनंद ले लेंगे।
ठीक है sir, thank you. Sir sir क्या नाम है सर आपका?
मैं मेरा नाम धर्मवीर है। मैं उत्तर प्रदेश जिला संत कबीर नगर से हूँ।
और सर आज अभी फ़िलहाल में आप कहाँ पे रहते हो?
अभी फ़िलहाल मैं ये अपना भंडारा में मैं बैंक का काम करता हूँ और मैं I D F C bank बनाने आया हूँ।
भंडारा। कैसी लगी सर पिक्चर?
तो पिक्चर बहुत बढ़िया है, बहुत अच्छी पिक्चर है और ये विशेष कर करके महिलाओं के लिए है कि।